जवळपास बारा ते पंधरा कोटी रुपयांच्या फसवणुकीत सहभाग असल्याचा निव्वळ संशयच नाही तर आठ गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेल्या वासू शिर्केने लालची लोकांना भूलथापा देत मालमत्तेची अव्वाच्या सव्वा किंमत देण्याचे आमिष दाखवून कवडीमोल रक्कम देत कोट्यावधीची इस्टेट लुबाडली. त्यातल्या त्यात तपास यंत्रणेकडून या प्रकरणाची गंभीर दखल घेतलीच गेली नाही असे म्हणता येत नसले तरी काही बाबतीत पोलिसांनी दुर्लक्ष केल्यामुळे वासूच्या स्वप्नांना बहर आला आहे. यात प्रथमदर्शनी मालमत्ताधारक अतिरेकी लालसेमुळे फसवले गेल्याचे दिसते. या फसवणूक प्रकरणात तथाकथित प्रतिष्ठित कुटुंबातील अनेकांचा संबंध आहे. समाजात उजळ माथ्याने स्वतःला मिरवून घेण्याचा त्यांचा निर्लज्जपणा ठळकपणे दिसून येतो. विशेष म्हणजे हेच भामटे चार चौघात नैतिकतेचे धडे देतात. त्यातील काहींची नावे फिर्यादीकडून प्रसारमाध्यमांना सांगितली गेली. त्यातील बहुतेक लोक हे सराईत असून त्यांची नावे पाहता आश्चर्यही वाटत नाही. यातील बऱ्याच गुन्ह्यात आरोपींना अटक झाली नाही. आरोपींनी या मालमत्ता हडप करण्याबरोबरच त्यातील काहींची विक्रीही केली आहे. काहींवर बँकातून साठ साठ लाखाची कर्ज मिळवली आहेत. त्यामुळे बचावासाठी जे काही करता येईल ते करणे आर्थिक पाठबळाच्या जीवावर हे आरोपी सहज करू शकतात आणि त्यांना त्यात कुठलीही झळ बसत नाही. यातील काही गुन्ह्यात अनेकांचा वारंवार संबंध आलेला आहे. अशा संघटित गुन्हेगारांना खरे तर मकोका लावून जेलमध्ये बंद करणे आवश्यक आहे. कारण एका बाजूला अटक झाल्यानंतर सुटून आल्यानंतर पुन्हा त्याच प्रकारचे गुन्हे हे लोक करीत आहेत. फिर्यादी आता मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांच्यासमोर आपली कैफियत मांडणार आहेत. सर्वच कामे मुख्यमंत्री, गृहमंत्र्यांनी करायची असतील तर तपास यंत्रणा हव्यात कशाला?
अ, मी Sonali Mohan Pawar, human rights association Pune यातली महिला अध्यक्ष आहे. माझ्या आईचा जो प्लॉट होता मालेगावमध्ये, दोन प्लॉट होते, ते आपल्याला सेल करायचे होते. तर अ, अचानक अ, एक फोन येतो, जिथून रजिस्ट्रार ऑफिसमधनं ही माहिती पुरवली गेल्याचा मला संशय आहे, कारण तो फोन आला अचानक, कारण आम्ही एका रजिस्ट्रार ऑफिसच्याच एका व्यक्तीशी आधी बोललेलो होतो. तर तो फोन आला, वासू शिर्के, पण त्यांनी आम्हाला पंकज पाटील नाव सांगितलं आणि ते पुण्याला आले घरी, पारिवारिक गप्पा झाल्या, रेट ठरला, सगळं झालं, टोकन देण्यात आलं आणि त्याच्यानंतर माझ्या आई अ, इथे खरेदी ऑफिसला आली त्यांच्याबरोबर आणि खरेदी झाली. तर त्याच्यामध्ये जी अमाऊंट होती सत्तर लाखाची, त्यापैकी तिला एका प्लॉटचे साडेचार लाख, एका प्लॉटचे साडेचार लाख, म्हणजे अ, नऊ लाख रुपये आम्हाला मिळाले, ज्याचे सत्तर लाख मिळणं अपेक्षित होतं. त्यानंतर अ, आम्ही वारंवार त्याच्याकडे मागणी केली, त्याने बाकी त्यांनी पैसे दिले नाहीत. खरेदीदार होते कुंदन कृष्ण बोरसे आणि संदीप सोमनाथ हिरे, यांच्याकडे पण आम्ही तगादा लावला, पण त्यांनी उरलेले पैसे आम्हाला दिले नाही. पण आम्ही एक डी डीची मागणी केलेली होती, जी वासू शिर्केने त्याच्याच ॲक्सिस बँकेच्या चेकवर बनवून आम्हाला फोर्ज डी डी दिलेला होता. ते आम्ही बँकेचं स्टेटमेंट घेतल्यानंतर एफ आय आरमध्ये हे सगळं क्लिअर झालं. आता ह्या सगळ्या ज्या केसेस त्यानंतर जे काही लोकं होती अजून पीडित ती आम्हाला कनेक्ट झाली. सगळ्यांच्या एफ आय आर आम्ही शहाजी उमप सर आणि माननीय कोर्टाच्या आदेशाने केल्या. त्यानंतर साडेचार महिने वासू प्रकाश शिर्के याला आतमध्ये ठेवण्यात आलं. अजून दोन तीन लोकांना उचलण्यात आलं. त्यानंतर हे कंटिन्युअसली सगळं चालत राहिलं आणि आत्ता दोन वर्षाने संजाली जाजू यांचं शेवटचं प्रकरण आहे, म्हणजे शेवटचं नाही, अजून पण लोकं येतील, आठवं प्रकरण आहे. याच्यामध्ये दोन कोटी एक्केचाळीस लाखाची फसवणूक करण्यात आलेली आहे आणि एकूण याच्यामध्ये त्यांना फक्त सव्वीस लाख देण्यात आले, जो गव्हर्नमेंट रेट होता, आणि बाकी पैसे त्यांना देण्यात नाही आले. त्याच्यानंतर कुणाल सूर्यवंशी हा जो घेणारा होता त्याला इमिडिएट बँक साठ लाखाचं लोन देते, सॉरी सत्तर लाखाचं बँक ऑफ महाराष्ट्राचं. हा पण प्रश्न हे आहे. याच्यासाठी माननीय कोर्टाने ह्या तिघांचे बेल रिजेक्ट केले. नंतर त्यांना इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला इन्क्वायरीसाठी सांगण्यात आलेलं आहे, गुन्हे आर्थिक शाखेला सांगण्यात आलं आहे, कारण दहा करोडच्या पुढे हा आकडा जातो आहे. तर आता ह्या सगळ्या ज्या केसेस चालू आहेत याच्यासाठी आमचं police department, additional S P, D Y S P या सगळ्यांना मकोकासाठी, कारण मकोका हा नव्वद दिवसाच्या आत लावण्यात येतो आणि ह्यातले जे आरोपी आहेत ते ह्या केसेसमध्ये रिपीट रिपीट होत आहेत, घेणारे पण यांचीच लोकं, हा सगळा प्रकार आहे. तर लवकरात लवकर मकोका लागावा, कारण एक महिना झाला आहे, त्यात अजूनही एकही आरोपी उचलण्यात नाही आलेला आहे. आणि मला नाही माहिती की त्यांनी अजून गुन्हे आर्थिक शाखेला कळवलं आहे का नाही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला, हे तपास लवकरात लवकर करावे. नंतर मकोका जो आहे तर तो लवकरात लवकर लावावा, कारण आता एक महिना झालेला आहे, त्याची पण लिमिट पिरियड असतो ninety days, already thirty days left, म्हणजे सिक्स्टी डेज राहिलेले आहेत. त्यासाठी लवकरात लवकर ही कार्यवाही करावी, ही संघटित गुन्हेगारी कंट्रोलमध्ये आणावे, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. पर्यंत जे आम्ही बघितलं तर याच्यामध्ये कुठलीही पॉलिटिकल पार्टी हस्तक्षेप करत नाही, यांच्यावर कंट्रोल आणत नाही. ही सर्वात गंभीर आणि एक लाजीरवाणी बाब मला याच्यात आढळली आहे. त्यासाठी पण मी माननीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना लवकरात लवकर आम्ही जाऊन निवेदन देऊ, त्यांच्या कानावर ही गोष्ट घालू. आणि यासाठी मला सोनाली पवार आणि जो ग्रुप आहे आमचा, तर आम्हाला याच्यासाठी पूर्ण पत्रकार आणि डिजिटल मीडिया या सर्वांची मला मदतीची खूप गरज आहे याच्यामध्ये. तर सर्वांनी याच्यासाठी मदत करावी आणि लवकरात लवकर हा प्रश्न जेवढा जमेल तेवढा जनतेसमोर आणावा, जेवढा जमेल तेवढा गृह खात्यापर्यंत पोचवावा, एवढीच आम्ही विनंती करतो. हां, यातील जे काही आरोपी आहेत, मेन आरोपी वासुप्रकाश शिर्के, कुंदन कृष्णा बोरसे, संदीप सोमनाथ हिरे, जितेंद्र बाबूराव कास, नंतर सीमा सोमनाथ पाटील, नंतर येतात शकील अहमद नजीर अहमद, शकील हिरो, डॉक्टर इब्राहिम शाह, कुणाल कैलास सूर्यवंशी, नंतर अर्जुन भाटी, राजेंद्र अग्रवाल, मोहन जीवन सोनवणे, हर्षल विनायक साळवे, वंदना दिनेश रुंगठा, अशोक देवरे, ही लोक पुन्हा पुन्हा येत आहेत याच्यामध्ये. आणि Amin Khan, Shabbir Khan,
Ex M L A हे corporator.
ex ex corporator I think. तर ही सगळी लोकं याच्यामध्ये बरीच मोठी लिस्ट आहे अजून. ही सगळी लोकं याच्यामध्ये काम, यांचा संघटित गुन्हेगारीमध्ये वासू शिर्केबरोबर काम करणारी लोकं आहेत. आता या सगळ्या याच्यामध्ये मी सर्व लोकांना भावनिक आवाहन करते किंवा एक रिक्वेस्ट करते की तुम्ही जर ह्या लोकांशी संघटित तुमचे कुठले व्यवहार चालू असतील तर ताबडतोब स्टॉप करा, कारण ह्या सगळ्या लोकांपासून ही सगळी फसवणूक होत आहे. आणि जर तुम्हाला अजून याच्याबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही सर्व टीम तुम्हाला मदत करू याच्यामध्ये. हे आम्ही एक भावनिक आवाहन करतोय ज्याच्याने सगळी लोकं सतर्क राहा आणि सतर्कतेचा आम्ही इशारा देतोय, कारण इथे मालेगावमध्ये पॉलिटिकल आणि पोलीस डिपार्टमेंट ह्या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला किती नंतर हे होईल, तुमचे गुन्हेही नोंदवले जातील का नाही जातील याची शाश्वती नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही सतर्क राहा आणि आम्हाला जेवढं जमत असेल तेवढं कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न मला समजावून सांगते की याच्यामध्ये धर्माचा जो ज्या रिलिजियनचा असेल, ज्या जातीचा असेल, मारवाडी असेल तिथे मारवाडी, मुस्लिम्स असेल तिथे मुस्लिम्स आणि हिंदू असतील तिथे हिंदू, नंतर बौद्ध धर्माचे असतील तिथे बौद्ध धर्माचे, ही लोकं ह्या गँगचे हिस्से आहेत. ती लोकं तुमच्याशी बोलतात, तुमच्याशी कॉन्टॅक्ट चांगले करतात, ज्याच्याने तुम्हाला असं वाटतं की आपल्या समाजाचे लोक आहे, आपल्या धर्माचे लोक आहे आणि इथून ही सुरुवात चालू होते. त्यामुळे तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा, कारण ह्या गँगचं काम करण्याची कार्यपद्धती अशी आहे.